यायलाच लागतंय, नाद करायचा नाही ना. हे सोनू, भेळ खायला यायलाच लागते ना.
करते काय, द्यायलाच लागतंय.
तर रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. ऑफिसचं काम करून आला होता कंटाळा, तर मम्मीला म्हणलं अगं काहीतरी खायला दे. मग काय तर घेतली परात आणि गेलो मम्मीकडे. मम्मी मला म्हणाली भेळ बनवते, जा सगळं साहित्य मला आणून दे. लगेचच Vishal Varpeने घेतला कांदा आणि दिला मम्मीला नेऊन. करा करा कांदा कापायला हा येळा पण नेऊन दिला. मम्मी कांदा कापायला सुरुवातच करणार होती तर मला ती म्हणाली आधी कोथिंबीर घे आणि कोथिंबीर मस्तपैकी मला धुवून दे. मातोश्रीच्या आदेशाचं Vishal Varpeने केलं पालन. आणि तेवढ्यातच आमचा सोनू झोपेतून उठला. झोपेतून उठल्या उठल्या सोनू म्हणला यायला लागते भेळ खायला. मम्मी कापत होती कांदा तर मध्येच आला आणि घातला भेळीमध्ये हात. सोनू म्हणाला तुमचं चालू द्या, मी थोडीशी टेस्ट घेतो भेळीची. कापलेला कांदा आणि कोथिंबीर भेळीमध्ये मिक्स करून घेतली. भेळ बनवताना सोनू बसला शांत, त्याच्यामुळे त्याचे आम्ही केले आभार. बनवलेल्या भेळीचं वाटप आलं माझ्या हाती. पहिल्या भेळीची प्लेट मी दिली भाऊंना. भाऊ म्हणाले अरे वा मस्त काम केलंस. त्यानंतर दुसरी प्लेट दिली बायकोला. बायको म्हणाली लाडाचं माझं धनी. आणि सोनून तर आपली स्वतःची प्लेट स्वतःच घेतली. आमच्या मम्मीने पप्पाला प्रेमाने बोलवल्यानंतर पप्पा पण आले भेळ खायला. चला तर मित्रांनो, आम्ही घेतो भेळ खाऊन. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर घ्या तुम्ही फॉलो करून.